विकास स्टँड बिंड आणलेलं दिसतो बालके साहेब, जुळणी लागले.
मी साई तेजस्वी सत्यजित देशमुख सगळ्या सगळ्या तरुणांना त्यांचं अ, मतदानाचा हक्क बजवायला विनम्र विनंती करते. धन्यवाद.
बेस्ट. दोनशे चौऱ्याऐंशी शिराळा विधानसभा मतदारसंघाच्या मतदानाच्यासाठी आत्ता अत्यंत उत्साहामध्ये आम्ही सगळी मंडळी इथं येऊन मतदान आत्ताच केलेलं आहे. मतदारसंघातील असणाऱ्या तमाम माता भगिनींच्या आणि असणाऱ्या तरुणांच्या, वडीलधारांच्या आशीर्वादानं खूप उत्साहात या मतदान प्रक्रियेमध्ये सर्वजण सहभागी घेत सहभाग घेत आहेत. मला खात्री आहे, मतदारसंघातील असणाऱ्या सर्व आमच्या असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानं, आमच्या असणाऱ्या सर्व वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं, कैलासवासी शिवाराव देशमुख साहेब आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच त्यांचे असणारे जे सहकारी आहेत, त्यांचे जे अनुयायी आहेत, त्या सगळ्यांच्या आशीर्वादानं चांगल्या पद्धतीचे मतदानामध्ये सहभाग या विधानसभा मतदारसंघातील जनता सहभागी होईल आणि मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये अत्यंत उज्ज्वल अशा पद्धतीचे यश आपल्या ह्या महायुतीच्या उमेदवार म्हणजे मला या निमित्तानं प्राप्त होईल.